भजे आणि पापड तळून घ्यायली. आता मला खरंच सुट्टी स्वयंपाकाला, सणासुदीला तूच करत. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांना होळीच्या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून. तर आज मी स्वयंपाकापासून सुट्टी घेतलेली आहे, कारण की आज होळीचा जे पूर्णाचा स्वयंपाक असते ते सगळा पल्लवीच करून दाखवणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स पण येतात की पल्लवी काय करते का नाही, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि स्पेशल म्हणजे हे आहे की पल्लवी पहिल्यांदा स्वयंपाक करणार आहे, लग्न झालं तसं पूर्णाचा पहिला स्वयंपाक. आणि हे सण पण पहिलाच आहे तिच्यासाठी, लग्न झालं तसं, होळीचा आणि रंगपंचमीचा. तर पूर्ण स्वयंपाक ती करणार आहे पूर्णाचा, तुम्हाला बघायला भेटेल की ती कसा स्वयंपाक करते. तर बघा पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत. आणि इथं आली तसं कितीदा केलास तू स्वयंपाक पूर्णाचा?
एकदा पण नाही.
आता पूर्ण करून दाखवू सगळ्यांना. सगळ्याच्या ज्या कमेंट्स यायलात ना, तू काही काम करत नाही करत नाही, करून दाखव सगळ्याला. आईची तयारी चालू आहे इथं. आई महादेवाला चालली. रोजचाच नियम असते आईचा, सकाळी आंघोळ बिंघोळ झाली की महादेवाला जाते. तिकडं तर जातेच आई ताड म्हणजे गावाकडं, आणि इथं आल्यावर सुद्धा जातच असते आई. तर आज पौर्णिमा पण आहे आणि महिन्याला आम्ही एक सुवासीन जेवू घालतो. तर आईला सुवासीन केलेलं आहे, त्याच्यासाठीच आई आलेली आहे. तर आणि आमच्या दोघींना उपवास असते जोपर्यंत सुवासीन जेवत नाही तोपर्यंत. तर उपवासासाठी म्हणजे आम्हाला फराळाला साबुदाण्याची खिचडी करणार आहे पल्लवी. आणि आज मामा लिमगावला जातात, तर त्याच्यासाठी उपहाराला शिरा पण बनवायली ती. आणि मामाला नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते. त्याच्यानंतर स्वयंपाक वेगळा, इथून पुढे स्वयंपाक करायचा. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. काय काय झालं दाखव. पुरण झालं ना वाटतं? पुरण आधीच केलं होतं तिनं, तर ते काढून ठेवलं, एक कढईमध्ये केलं होतं. आणि इथं हे आमटीसाठी, आमटीसाठीच आहे ना. आणि इकडं भात लावला कुकरमध्ये. वास छान यायला, पण कशी केली काय दाखवलंच नाही काय.
आता झाली.
तर देवाची देवपूजा पण झाली होती, पौर्णिमा होती आज. तर मामा जसं की तुम्हाला सांगितलं मी लिमगावला जाणार होते, तर देवाची पूजा मामानेच केली होती. आणि आता पल्लवीची इकडे आमटी तर झाली होती, ते पूर्ण तुम्हाला काही दाखवू नाही शकले मी, कारण की तिचे इकडे स्वयंपाक चालू होता आणि माझं दुसरीकडे दुसरंच काम चालू होतं. सो त्याच्यामुळे आमटी झाली. आता त्याच्यानंतर तिने कढीला फोडणी दिली, लसण, अद्रक, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं टाकून, दही बेसन हे टाकून तिने अगोदरच दही जे आहे ते घुसळून ठेवलं होतं. तर प्रिया आणि प्रक्षता तिला मध्ये मध्ये येऊन परेशान करतच असतात दिवसभर. कढी पण झाली. आता मिरची भजी करायला आहे ना.
हो.
मीठ काऊन टाकायला तिच्यात?
तिखट लागत नाही जास्त मग.
मीठ टाकल्यावर.
मी बिना मिठाचंच करते. ज्याची त्याची पद्धत वेगळी असते करायची. आमटी, कढी आमटी हे झाले आत्ताच करून. आता भजे आणि पापड तळून घ्यायली.
आता इथे पापड तळणं तिचं चालू आहे. पापडावरून मला लक्षात आलं की बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तुम्ही उन्हाळ्याचे कामं चालू केले नाहीत का, जसं की पापड चिप्स असं करणं. पण आपल्या यूट्यूब फॅमिलीचे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की या वर्षात मी पापड किंवा चिप्स अशा गोष्टी का करत नाही. पण आता या फॅमिलीमध्ये जे नवीन सबस्क्रायबर आपले झालेले आहेत त्यांना या गोष्टी माहीत नाहीत, म्हणून कदाचित ते कमेंट करून विचारतायत. तर त्याच्यामुळेच परत एकदा क्लिअर करते की माझ्या सासूबाईला जाऊन 6 ते 7 महिने झालेत, तर वर्षभर अशा गोष्टी काही करत नाहीत, नवं जुनं काही करत नाहीत. सो त्याच्यामुळे आम्ही पण या वर्षात काही करणार नाहीत. पुढच्या वर्षी नक्कीच करू आणि ते गोष्टी तुमच्यासोबत शेअरही होतील. तर मिरची भजे आणि जे कांदा भजे असतात ते पल्लवीचे करून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता पुरणाच्या पोळ्या करायच्या होत्या. भजे हे तिने थोडेच काढून घेतले होते, बाकी जसे सगळेजण जेवायला बसतील तसे नंतर ती गरम गरम काढत असते. थोडं थोडं तिला काढायचा कंटाळा पण येत नाही, तिला वाटतं की सगळ्यांना गरम गरम खायला द्यायला पाहिजे. तर इथे पुरणाच्या पोळ्या करणं तिचं चालू होतं. ह्या पण ती काय एकदा सगळ्या करत नाही, जसे जेवायला सगळेजण बसतील तशा पोळ्या पण ती करत असते. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की पल्लवी काम करताना दिसत नाही. आता जसं की आजच्या व्हिडिओमध्येच बघा, आजचा दिवसभराचा जे पुरणाचा स्वयंपाक आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला तीच काम करताना दिसेल, मी कुठेच दिसणार नाही. आता तुम्ही असं तर म्हणू नाही शकणार की ती काम करते तर तुम्ही नुसतं बसून राहता का? म्हणजे जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल म्हणजे ती दिसली तर तीच काम करताना दिसेल आणि मी जर का व्हिडिओमध्ये दिसले तर मीच काम करताना दिसेल, अशा त्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे मला कमेंट्सला क्लिअर एकदा करायला पाहिजे, सारख्या सारख्या त्याच कमेंट्स येतात म्हणून. आता मी कमेंट्सला उत्तर द्यायले त्याच्यावर पण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की असं कोणी म्हणलं नाही, पण म्हणतात तुम्ही सगळ्या कमेंट जर वाचला तर तुम्हाला क्लिअर होईल त्या गोष्टी. तर तुमचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर झालेच असतील आज. आणि पुरणाचा स्वयंपाक जे आहे ते तयार झालेला आहे. पुरणाची पोळी पण एकदम छान केली आहे तिने. तर देवाला इथे उपहार दाखवून घेतलेला आहे.
तर स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, देवाला उपहार दाखवून घेतला पल्लवीने आत्ताच. आणि आता सुवासिनी जेवू घालायची, ताट वाढायली, तीच तयारी करायली.
तर आई जेवायला बसायच्या अगोदर आधी अगोदर पाय धुवून घ्यायचे, त्याच्यानंतर हळदी कुंकू लावायचं, दर्शन घ्यायचं आईचं आणि मग सुवासिनी जेवायला बसते. तर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला सुवासिनी आम्ही जेवू घालत असतो, हे वर्षभर असं करायचं असतं. आणि त्याच्यानंतर मग देवाला घाटी घालायची राहिली होती, मामाने आणली होती साखरेची घाटी, ती पल्लवीने घालून घेतली देवाला.
चला करा जेवण चालू. कसं झालं सांग. छान झालं, छान झालं, खा आता, सुरू करा. तर आईचं इकडे जेवण चालू आहे आणि आम्ही दोघी पण बसतो जेवायला. आता जेवण करून घेतो. आईला तर आवडलं पल्लवीच्या हातचं जेवण. आता मी पण टेस्ट करून बघते. इतका सगळा स्वयंपाक तिनं पहिल्यांदाच केला आहे, एकदा सगळा का तिनं कधीच केला नव्हता, म्हणजे लग्न झालं तसं. सो आता मी टेस्ट करून बघते. तर तू खाऊन बघ, तू कसा लागला तुझा तुझ्या हातचा.
माझं मला छानच लागत नाही.
<laughs> छान लागत नाही?
माझं मला तर काहीच वाटत नाही.
आपल्या हातचा लागतच नाही कोणाला छान.
केला का? खाऊन बघ ना किती छान झालं. छान झाली खरंच. पुरणपोळी नाही, सगळंच खाऊन बघ. आमटी, कढी छान झाले सगळंच.
बिलकुल नाही.
एकदम मस्त. आता मला खरंच सुट्टी स्वयंपाकाला. सणासुदीला तूच करत. तर जेवण हे आत्ताच आमचं करून झालेलं आहे आणि सगळ्यांना जेवण खूप जास्त आवडलं. छान केला होता खरंच स्वयंपाक तिने. तुम्हाला आवडला ना आंटीने केलेला स्वयंपाक? आवडला का नाही?
मी हात धुवायले.
जातो. तर व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय. हात धुवून आली.